नमस्कार, पुन्हा एकदा आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अ, आज पण आपण काय करतोय की आज आपण जे काही सिरीज सुरू केली आहे MHADA lottery संदर्भात, तर आता आजच्या सिरीजमध्ये आपण बघतोय की जे काही लोकेशन वाईज कोणत्या स्कीम आहेत, अ, आपण असे एक एक एरियातले लोकेशन घेतोय. फॉर एक्झाम्पल बाणेर किंवा वाकड आपण सिरीजमध्ये नवीन ॲड ऑन करतो की आपण लोकेशन वाईज स्कीम बघणार आहोत की एखाद्या लोकेशन जे आहे प्राईम लोकेशन आहेत त्या एरियामध्ये किती स्कीम आहेत किंवा त्यांचं लोकेशन कुठं आहे, ह्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे काही तुमचे फॅमिली मेंबर असतील किंवा मित्रपरिवार असेल त्यांच्यासोबत नक्की चॅनलला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ॲप्लिकेशन करण्यासाठी ज्या काही आपण डिटेल्स बघतो त्यांचा नक्की बेनिफिट होईल. ओके, चला तर मग बघूया. आज आपण बघतो की MHADA lotteryसाठी असणाऱ्या बाणेर ह्या लोकेशनमध्ये कोणत्या कोणत्या स्कीम अवेलेबल आहेत, त्यांच्या बेसिक डिटेल्स पण आता ह्या सिरीजमध्ये इन डिटेल बघत नाही आहे. जर आपल्याला इन डिटेल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये मेन्शन करा, आपण त्यावर नक्की इंडिव्हिज्युअल स्कीमवर व्हिडिओ बनवूया. पण आत्ताच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर बाणेर लोकेशनमध्ये ज्या काही स्कीम अवेलेबल आहेत, तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी टोटल पाच स्कीम आपल्याला दिसत आहे. स्कीम कोड, हा जो स्कीम कोड आहे बाणेर जो की नऊशे अठ्ठावीस ए आणि नऊशे अठ्ठावीस बी हा एकच एरिया आहे, एकच बिल्डिंग आहे. Habitat Wing C Baner one B H केचा एक फ्लॅट अवेलेबल आहे आणि जे काय आहे टू बी एच केचे सेवन्टी थ्री फ्लॅट अवेलेबल आहेत. म्हणजे आपण हे कन्सिडर करतो की चार स्कीम आहेत त्या एरियामध्ये अवेलेबल बाणेरच्या. तर चला आपण बघूया की त्यांचं एक्झॅक्ट लोकेशन कुठं आहे. आणि जर आपण बघितलं तर बाणेर जो काही एरिया आहे तो वेस्ट पुणेचा प्राईम लोकेशन आहे सध्या तरी. आणि जवळपास कनेक्टिव्हिटी म्हटलं तर हिंजवडीच्या I T पार्कला त्याची कनेक्टिव्हिटी आहे किंवा बाकीचे नियर बाय आहे छोटे छोटे I T parks तयार होत आहेत, बालेवाडीचा असेल किंवा नियर बायचे जे काही I T parks आहेत त्याच्यासाठी चांगली कनेक्टिव्हिटी आहे. आणि जर मेजर आपण बघितलं तर डायरेक्ट ॲक्सेस आहे त्याला एन एच फोर्टी एटचा जो काही मुंबई एक्सप्रेसवे आहे त्याचा जो काय आहे कनेक्टिव्हिटी आहे. या ठिकाणी जर बघितलं तर स्कूल, हॉस्पिटल किंवा मॉल्स आणि आय टीचा क्राऊड आहे, त्यामुळे डेव्हलपमेंट बऱ्यापैकी चांगली झालेली आहे त्या एरियामध्ये, बाणेरच्या एरियामध्ये. त्यानंतर जर बघितलं तर मेट्रो लाईन थ्री जी की इन फ्युचर हिंजेवाडी ते शिवाजीनगर आहे, तर ते सुद्धा बाणेरच्या एरियाला इन फ्युचर कनेक्टिव्हिटीला बूस्ट देणार आहे. ओके, आणि बाणेरचा जो एरिया आहे तो अप्रॉक्स बारा किलोमीटर पुणे जे काही रेल्वे स्टेशन आहे त्यापासून आहे आणि अठरा किलोमीटर जवळपास पुणे एअरपोर्टपासून आहे. ओके, तर हे जे पिन पॉईंट दिसत आहे आपल्याला, हे ते स्कीमचे पिन पॉईंट आहेत. आपण जर बघितलं तर न्याती इमराल्डचा जो काही आहे तो लोकेशन या ठिकाणी आहे, पाईन वूड फेज टू या ठिकाणी आहे आणि नॅन्सी हिलव्ह्यूचा जो काही आहे तो या ठिकाणी आहे. तर हे जे काही तीन लोकेशन एक अगदी जवळ आहे, म्हणजे जवळपास दोनशे ते पाचशे मीटरच्या अंतरावरच ज्या काय आहे त्या स्कीम आहेत, तीन स्कीम. फक्त हॅबिटॅट विंग सी जी आहे ती या बाजूला आहे. ओके, जे आपण याचा डिटेल्स व्हिडिओ बनवलेला आहे तो आपण चॅनलवर जाऊन बघू शकता. हॅबिटॅट विंग सी ज्या ठिकाणी सर्वात जास्त ह्या एरियातले त्र्याहत्तर फ्लॅट्स अवेलेबल आहेत. ओके, तर लोकेशन बघितलं तर अगदी प्राईम आहे आणि नियर बाय ह्या जे काही तीन स्कीम जर बघितल्या ह्या अगदी नियर बाय आहेत, तर पाचशे मीटरच्या अंतरावर सगळ्या स्कीम आहेत. हायवे जो काही हा जर बघितलं तर हा मुंबई हायवे आहे. ओके, तर त्या हायवेच्या बाजूने ह्या तीन स्कीम आहे या बाजूला आणि एक जी हॅबिटॅट विंग सी स्कीम आहे ती ह्या बाजूला आहे. ओके, तर कनेक्टिव्हिटीला जर बघितलं तर आजूबाजूला आपल्याला दिसेल की बालेवाडीचा एरिया आहे किंवा <clears throat> या बाजूला औंध वगैरेचा एरिया आहे, पाषाणचा एरिया आहे. ओके, तर हे झालं एरियाबाबत. आपण जर इंडिव्हिज्युअल स्कीमबाबत बघायला गेलं तर आपण ते डिटेल्समध्ये बघूया की इंडिव्हिज्युअल स्कीमबद्दल पण यामध्ये बघतोय की या स्कीम आहे. ओके, तर सगळ्या काही बाणेर लोकेशनमधल्या आहेत. एक जो काय आहे हा टू बी एच केचा जो काय आहे तो स्कीम कोड आहे, बाकी सगळ्या ज्या काय आहे त्या वन बी एच केचे स्कीम आहेत. ओके, टोटल फ्लॅट्सनुसार बघितलं तर जे काही हॅबिटॅट विंग सीमध्ये आहेत नऊशे अठ्ठावीस बीवाला जो काय आहे त्या ठिकाणी सगळ्यात जास्त फ्लॅट आहे बाणेरच्या एरियातला आपण बघतो तर. आणि त्यानंतर जर बघितलं तर न्याती इमराल्डच्या ठिकाणी तेवीस फ्लॅट्स अवेलेबल आहेत. हॅबिटॅट विंग सीचं बघितलं तर रिझर्वेशन वाईज सगळ्याच ठिकाणी आपल्याला फ्लॅट्स फ्लॅट्स अवेलेबल आहेत. ओके, आणि बाकी स्कीम कोड जर बघितले तर त्या ठिकाणी सगळ्याच जे काही रिझर्वेशन आरक्षण गट आहेत त्यांच्यासाठी फ्लॅट अवेलेबल नाही आहेत. ओके, ते पण कन्सिडर करायला पाहिजे जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन करताय तर जे काही रिझर्वेशन तुमचा आरक्षण गट आहे त्यासाठी फ्लॅट अवेलेबल आहेत की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. ओके, तर त्यानंतर जर बघितलं तर नॅन्सी हिल व्ह्यू जो आहे त्या ठिकाणी चौदा फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि बाकीचे काही हॅबिटॅट विंग सी नऊशे अठ्ठावीस ए वाला जो पार्ट आहे त्या ठिकाणी एकच फ्लॅट अवेलेबल आहे, तोही जनरल पब्लिकसाठी आणि ह्याच्यासाठी अवेलेबल आहे, एक जनरल पब्लिकसाठीच आहे. ओके, आणि जो काही पाईनवूड फेज टूचा जो काही आहे वन बी एच के तो सुद्धा एकच आहे आणि जनरल पब्लिकसाठी अवेलेबल आहे. ओके, तर हे झालं जे काही आरक्षण गटानुसार जे काही अवेलेबिलिटी आहे ती आणि टोटल फ्लॅट किती अवेलेबल आहे ते. ओके, तर त्यानंतर आपण बघतो की ह्याचं जे काही आहे रेरावर काय डिटेल्स आहे किंवा एरियानुसार कोणता फ्लॅट किंवा कुठं ॲप्लिकेशन करायला पाहिजे ह्याचा आपण अनालिसिस करूया. तर जर बघितलं आपण या ठिकाणी तर Nyati‑Emerald जो काही प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट होतोय दोन हजार अठ्ठावीस दोन दोन हजार सत्तावीस. त्यावर एक लिटिगेशन आहे I think, आणि बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे, ओपन बाल्कनी आहे. ओके, तर दोन हजार सत्तावीसला याचं फेब्रुवारीमध्ये कंप्लिशन आहे. ओके, त्यानंतर ह्या जर बघितला पाईनवूड फेज टू तर ह्याचं कंप्लिशन जे आहे ते एकतीस बारा दोन हजार सत्तावीसला आहे. या ठिकाणी सुद्धा एक लिटिगेशन आहे आणि बाल्कनी नाही आहे, ओपन बाल्कनी नाही आहे, इनक्लोज बाल्कनी आहे. ओके, त्यानंतरचे जर बघितलं तर हॅबिटॅट विंग सीचे तर त्या ठिकाणी कंप्लिशन आहे एकतीस बारा दोन हजार सत्तावीस, म्हणजे सत्तावीसच्या एंडला ह्याचं कंप्लिशन आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लिटिगेशन नाही आहे आणि बाल्कनी आहे, येस, ओपन बाल्कनी आहे या ठिकाणी. त्यानंतर नॅन्सी हिल व्ह्यू जो काही प्रोजेक्ट आहे त्याचं जर बघितलं तर कंप्लिशन दोन हजार तीस म्हणजे ऑलमोस्ट फाईव्ह इयर एकतीस बारा दोन हजार तीसला त्याचं पोझिशन आहे. चौदा फ्लॅट्स जरी अवेलेबल असली तरी आपल्याला कन्सिडर करायचं आहे की त्याचं पोझिशन तितकं लेट म्हणजे काय आहे कंप्लिशन दिलेलं आहे महारेरावर. ओके, लिटिगेशन नाही आहे कुठल्या प्रकारचं आणि बाल्कनी अवेलेबल आहे, ओपन बाल्कनी अवेलेबल आहे. मोस्टली जर बघितलं बाणेरच्या स्कीममध्ये आपल्याला दिसतं की सगळे जे काही फ्लॅट्स आहेत त्यांना बाल्कनी अवेलेबल आहे, एक्सेप्ट जे काही आहे पाईनवूड फेज टूवाला जो काही एक फ्लॅट आहे वन बी एच केचा. तर ह्याच्यात जर बघितलं तर हा पण समजा कन्सिडर केला तर ह्याच्यात आपल्याला दिसतं की वन एकच वन बी एच केचे प्राईस कमी आहे, बट एरिया जर तुम्ही बघितला तर कार्पेट एरियाचा दोनशे शहाऐंशीचा आहे वन बी एच केचा. ओके, पोझिशन पण अजून दोन वर्ष आहे पोझिशनसाठी, एक लिटिगेशन आहे आणि बाल्कनी नाही आहे. तर आपण ॲप्लिकेशन करत असाल तर आपण ह्या गोष्टी कन्सिडर करायच्या आहे की जे काही त्याचे प्लस मायनस पॉईंट आहेत, प्राईस जरी बाणेरच्या मानाने कमी असेल तरी त्याचा एरियासुद्धा कमी आहे, दोनशे शहाऐंशी स्क्वेअर फूट आहे आणि कंप्लिशन पण अजून दोन वर्ष आहे, लिटिगेशन आहे, एक बाल्कनी नाही आहे, बाल्कनी नाही in the sense enclose balcony आहे. ओके, तर हे झालं ह्या प्रोजेक्टबद्दल. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर हा वाला न्याती इमराल्डचा जरी प्रोजेक्ट आपण बघितला न्याती इमराल्डचा तर तो सुद्धा दोन हजार सत्तावीसमध्येच पोझिशन आहे, बट याचं परि कंप्लिशन जे काय आहे ते सांगितलं की अठ्ठावीस दोन आहे, म्हणजे फेब्रुवारीच्या एंडपर्यंत दोन हजार सत्तावीसला ह्याचं पोझिशन आहे. जवळपास दीड वर्ष आपण कन्सिडर करू की याला आहे. ह्यावर पण निगेटिव्ह पॉईंट जर आपण कन्सिडर केलं तर लिटिगेशन आहे, त्याची सिव्हिरिटी किती आहे ते आपल्याला डिटेल्स माहीत नाही, पण सध्या तरी एक लिटिगेशन आहे. बाल्कनी अवेलेबल आहे, ओपन बाल्कनी आहे. ओके, एरिया जर बघितला तर वन बी एच केच्या मानाने व्यवस्थित एरिया आहे, साडेचार चारशे तेवीस ते चारशे चाळीस स्क्वेअर फूटचा एरिया आहे. त्यानंतर हॅबिटॅट विंग सीचं जर बघितलं तर ह्याचंही पोझिशन एकतीस बारा दोन हजार सत्तावीस आहे. आपण वन बी एच केचा स्कीम कोड जो काय आहे तो बघतोय, तर त्याचं पोझिशन एकतीस बारा दोन हजार सत्तावीसला आहे कंप्लिशन. याच्यावर कुठल्याही प्रकारचं लिटिगेशन नाही आहे. बाल्कनी पण आहे, ओपन बाल्कनी आहे. प्राईसच्या मानाने जर बघितलं तर एरिया पण चारशे एकतीस जो काय आहे स्क्वेअर फूट Carpet area आहे. तर ॲप्लिकेशन करण्यासारखं आहे चांगला. जे काय आहे डिटेल्स याचं जर बघितलं तर चांगला आहे स्कीम कोड. फक्त एकच फ्लॅट सध्या वन बी एच केचा अवेलेबल आहे आणि आपल्याला कन्सिडर करायचं एक पोझिशन याचं अजून जवळपास दोन वर्ष याचं पोझिशनला वेटिंग करायला लागेल. ओके, तर तो पण पॉईंट आहे. आपण टू बी एच केचे जर बघितले हॅबिटॅट विंग सीचे सेमच डिटेल्स आहेत याच्या, जे काही कम्प्लिशनला दोन वर्ष आहे, लिटिगेशन नाही आहे, बाल्कनी आहे अवेलेबल. तर एरिया जर बघितला एरिया पण व्यवस्थित आहे आणि फ्लॅट्स मेजर याचे प्लस पॉईंट आहे की याचा एरिया पण चांगला आहे. याच्याकडं म्हणजे स्कीम कोडमध्ये त्र्याहत्तर फ्लॅट्स अवेलेबल आहेत, लिटिगेशन नाही आहे, बाल्कनी अवेलेबल आहे, ओपन बाल्कनी. एक पॉईंट आहे कम्प्लिशन डेटचा, जो आपण निगेटिव्ह नाही म्हणू शकत, बट डिले आहे किंवा अजून वेळ आहे ते बिल्डिंग कम्प्लिशनला, तर आपण तो पॉईंट कन्सिडर केला तर बेस्ट स्कीम आहे हॅबिटॅट विंग सी. तिथे आपण टू बी एच केसाठी नक्की ॲप्लिकेशन करू शकतो बाणेरच्या एरियामध्ये. ओके, नॅन्सी हिल व्ह्यूचा जो काय आहे तो पण आपण ऑलरेडी बघितला आहे की त्याचं पोझिशन जे काय लेट आहे, खूप लेट आहे कम्प्लिशन. जे काय पाच वर्ष वेटिंग आपण जर करत असाल तर आपण ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजे पाच वर्षाच्या आधी पण होऊ शकतं, पण सध्या जे काही महारेराला अपडेट्स आहे ते जर बघितले तर ते दोन हजार तीसच दाखवते डिसेंबर. ओके, लिटिगेशन नाही आहे, बाल्कनी आहे, ओपन बाल्कनी एरिया जवळपास बघितला तर वन बी एच केच्या मानाने ह्या सगळ्या प्रोजेक्ट जे काही आपण वन बी एच के बघितले तर त्यामध्ये एरिया पण त्याचा भरपूर मोठा आहे. आपण जर वन बी एच के बघितले आता एकच टू बी एच के आहे त्याला आपण नाही कम्पॅरिझन करते, बट जे काही two B H K one B H K आहे त्यामध्ये जर बघितलं तर नॅन्सी हिलचा जो काही आहे बाणेर एरियातला तो जो काही प्रोजेक्ट आहे तो कार्पेट एरिया सगळ्यात जास्त आहे. ओके, फक्त याचं एकच जो काही पॉईंट आहे की याचं पोझिशन जे आहे ते लेट आहे. ओके, हे झालं याच्या जे काही स्कीम कोड आहे यांचं इन डिटेल माहिती. तर आपण ॲक्च्युअल प्लॅन वगैरे किंवा बाकी डिटेल्स ज्या काही आहेत ते आपण महारेराच्या वेबसाईटवर जाऊन बघू शकता. आणि ह्याच्यातलं ऑलरेडी आपण हॅबिटॅट विंग सी विंग सी आणि न्याती एमराल्डचा जो काही आहे प्रोजेक्ट त्याचं सेपरेट इन डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. काही जर क्वेश्चन असेल तेही तुम्ही कमेंटमध्ये ॲड करू शकता. तर thank you video बघितल्याबद्दल. आपण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.